मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
आज सकल मराठा मुस्लिम समाजाच्या वतीनं या ठिकाणी पाकिस्तानाचा झेंडा पेटवून जे आमच्या आया बहिणींचे कुंकू पुसायचं काम या नराधम पाकिस्तानाच्या अतिरेक्यांनी केलेलं आहे, त्याचा निषेध आज या ठिकाणी आम्ही साताऱ्यात व्यक्त केलेला आहे. खऱ्या अर्थाने या देशामध्ये एकात्मता राहावी याकरिता सकल मराठा मुस्लिम समाज कायम अग्रेसर आहे. पण आज आपल्याला हे दिसतंय की आपल्या शेजारचा असणारा डुक्करिस्तान असलेला हा देश, हे देश जाणून बुजून आपल्या देशामध्ये जाती जाती धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी यासारखे गोळ्या घालून आमच्या निरपराध नागरिकांना मारत आहे. खऱ्या अर्थानं मला नरेंद्र मोदीजींना हे सांगायचं आहे की जर त्यांनी आम्हाला संधी दिली तर किमान 4000 ते 20,000 मराठा मुस्लिम तरुण तयार आहे पाकिस्तानमध्ये जायला. आम्हाला त्यांनी संधी द्यावी, शस्त्र द्यावे, फक्त बंदुकीच्या गोळ्या पुराव्यात. 2 तासाच्या आत आम्ही इस्लामाबादमध्ये भारताचा तिरंगा फडकवल्याशिवाय राहणार नाही, असं आम्ही या ठिकाणी अभिवचन देतो छत्रपती शिवरायांच्या चरणापाशी. खऱ्या अर्थाने हे वेदनादायी कृत्य, काल आमच्या एका बहिणीचं चित्र व्हायरल होतं आहे की त्याचा आयुष्याचा, त्यांच्या पतींचा शहीद झालेले आहेत आणि ती माझी बहीण निशब्द त्या ठिकाणी बसलेली आहे. आम्हाला त्या आमच्या बहिणीला सांगायचं आहे की तिच्या दुःखात आम्ही समाविष्ट आहोत, आम्ही तिच्या दुःखात, आम्ही तिच्याबरोबर आहोत. आणि खऱ्या अर्थानं पाकिस्तानला हे सांगायचे आहे की भारतामध्ये हिंदू मुस्लिम एकत्र राहून पाकिस्तानाचे कार्यक्रम करेक्ट कसा लावायचा हे जे आम्ही तयारी करणार आहोत. आम्ही खऱ्या अर्थानं मोदीजींना हे सांगतोय की पक्ष बिक्ष हे विरोध बाजूला ठेवून आता राष्ट्रत्वाची गरज आहे.
आणि राष्ट्रत्वाच्या गरजेनं मोदीजींनी तातडीनं, केंद्र सरकारच्या बरोबर आम्ही ठामपणे सोबत आहोत, त्यांनी तातडीनं पाकिस्तानवर पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक करावा. आणि जर केंद्र सरकारला जमत नसेल तर त्यांनी आम्हाला पुढं टाकावं. आम्ही आमच्या प्राणाची आहुती देऊन आमच्या बहिणीच्या कुंकवाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी फक्त आम्हाला परवानगी द्यावी. आम्ही 4000 तरुणांच्या सहीचं पत्र सरकारकडे रवाना करत आहोत की आम्हाला सीमेवर जाऊन लढाईची परवानगी द्यावी. आम्ही इस्लामाबादला नेस्तो नाबूद करून त्या ठिकाणी तिरंगा फडकवल्याशिवाय राहणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.